पूज्य धान्यस्य देवताभ्यो नमः। स्थापित धूपं दीपं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि। सदानंदिता।
सर सगळेच जण घ्या ना आता थोडा थोडा कापूस.
पुकारून घ्या चार.
नाही, नंतर चिटकून टाका तेवढा.
काल तर सांगितलं का?
बोला. 7025, 50, 55, 60, 75, 7100, 5, 10, 15, 20, 7, 71 20, 71 20.
10 नाही.
करा आपला जे मुहूर्त 31 रुपया.
1, 31, 31, 1 35,
मामाजी.
71 35, 71 35 1, 71 35 2.
जरा थांबा थांबा थांबा, अरे
बोला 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 बोला. नाही नाही साहेब, त्याला घ्यायचं ना, त्यास दम नाही
मुहूर्त आहे.
गडबड करू द्या ना, हो ना.
काढत कोण, दम नाही काढत कोण.
नाही, जरा शेतकऱ्याकडे पण बघा ना राव, ते केविलवाने बघायला ते एवढ्या कमी भावात विकायला म्हणून, हो ना.
पहिलीच गाडी आहे.
71 35.
संचालकानच घेतलं असं वाटन की संचालकच दिलाय पहिला पहिला तरी संचालक सोडून घ्या ना.
71 35 बोला.
40 करो.
40, 51,
वर वरून धरा ना असं मस्त.
7100, 7100 5, 7105, 10, 20, 25, 30, 35, 40, 45, 45, 71 45, 51, 55, 60, 65, 70, 70, 71 70.
55 रुपया. 71 71 करके करो म्हणजे.
नहीं, उससे अच्छा है ना ये कपास.
वो नहीं ना, वैसा वो मत देखो.
नहीं नहीं, उससे उससे थोड़ा सा जरा ये अभी देखो ना तुम, वो कपास देखो, ये कपास देखो.
ते नाही बघायचे दादा.
नाही नाही, तेच बघायचे.
पहले पहले की कदर एक अलग होती, वो भले कैसा भी हो. मानावाले दोन्ही पण.
नाही नाही, मानावाले.
फेटे बांधले आपल्याला.
मानावाले ना, फेटेवाले ना सेठ.
कर भाई, ये भी मामाजी के भाव के कर.
हा, चलो.
7200, 7200 मंजित.
शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, शेअर करा. धन्यवाद.